संग्रामपूर तालुक्यामध्ये पोलिसाचा बिलकुल धाक न राहिल्याने अलीकडे चोरट्यांनी आता सरकारी कार्यालय फोडण्याचा मोहीम सुरू केलेली आहे. काल संग्रामपूर तहसीलचे रेकार्ड रूम चोरट्यांनी फोडलेले आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात सुद्धा चोरट्यांनी कुलूप तोडून या कार्यालयातील महत्त्वाच्या वस्तूंची मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. एकंदरीत काय तर या तालुक्यामध्ये असणाऱ्या प्रशासकीय यंत्रणेवरकडेच आता चोरट्यांनी लक्ष वेधलेलं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये पोलिसांचा धाक असणं गरजेचं आहे, पण पोलिसांचा धाक नसल्यामुळे या तालुक्यामध्ये अशा पद्धतीचे कार्यक्रम आणि चोरट्यांना एक उघडं वातावरण या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत काय तर या तालुक्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ही सुद्धा धोक्यात आल्याचं यावरून दिसून येत आहे. तहसील कार्यालयात आणि तहसीलशी संबंधित असणाऱ्या यंत्रणेमध्ये जर अशा संग्रामपूर तालुक्यातील तहसील कार्यालयाची नवी इमारत बांधकाम सुरू झालेलं आहे. त्यामुळे तब्बल वर्षभरापासून संग्रामपूर तालुक्याच्या तहसीलचं सर्व रेकॉर्ड हे इतरत्र भाड्याच्या खोलीमध्ये अस्ताव्यस्त झालं आहे. त्यामुळे या ठिकाणच्या विश्रामगृहामध्ये संजय गांधी निराधार योजना आणि रेकॉर्ड रूमची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. तर इतर कार्यालय हे बाजूच्या म्हणजे जळगाव जामोद रोडला लागून असलेल्या ठिकाणी केलेलं आहे. काल जवळपास रात्री अपरात्री काहीतरी या ठिकाणी या रेकॉर्ड रूमची चाबी किंवा ताला तोडून या रेकॉर्ड रूममध्ये आणि संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयामध्ये एक चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यामुळे इथे TV वगैरे जे काही साहित्य होतं हे अत्यवस्थ झालेलं इथं पडलेलं दिसतं आहे आणि अशा परिस्थितीत या ठिकाणी चोरी झालेली आहे. याबाबतीत अजूनही माहिती काढली असता बाजूचा जी रूम आहे त्या रूममध्ये ठाणेदारसुद्धा राहत असल्याचं सांगितलं गेलं, पण या ठिकाणी जबाबदार कोणताही अधिकारी कर्मचारी नसल्यामुळे काल चोरट्यांनी इथं हात मारलेला आहे. आणि अशा परिस्थितीत शासनाच्या महसूल यंत्रणेतील महत्त्वाचा घटक असलेल्या रेकॉर्ड रूममध्ये काही साहित्याची चोरी झाल्याची सुद्धा खमंग चर्चा या परिसरात आहे. रेकॉर्ड रूममधलं साहित्यसुद्धा अस्ताव्यस्त असल्याचं दिसून येते. त्यामुळे एकंदरीत या परिसरामध्ये पोलिसांचा कुठं धाक राहिलेला नाही काय अशी परिस्थिती दिसून येते आहे. कारण काही महिन्यापासून या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना आणि रेकॉर्ड रूमचं ऑफिस हे सुद्धा इथं आलेलं आहे आणि या कार्यालयामध्ये बाहेरील व्यक्ती काम करत असल्याचं सुद्धा अनेकांनी चर्चेत सांगितलेलं आहे. त्यामुळे या कार्यालयामध्ये जो जबाबदार अधिकारी आहे, संबंधित रेकॉर्ड किपर जे कोणी असतील त्यांनी बाहेरची व्यक्ती जेव्हा सोबत ठेवल्यामुळे निश्चितच त्यांच्यामधून ह्याच्यामध्ये काहीतरी खोडी झाली काय किंवा त्यामुळेच हे काही झालेलं आहे अशी सुद्धा चर्चा येत आहे. एकंदरीत संग्रामपूर तहसीलमधील हे रेकॉर्ड रूम आणि वर्षभरापूर्वी या संग्रामपूर तहसीलच्या बाजूने असलेल्या मोठ्या ट्रेझरीमध्ये सुद्धा एक गंभीर चोरी झालेली आहे, त्याचाही तपास अजून लागलेला नाही आणि आज त्यानंतर या ठिकाणी ही चोरी झाली असल्यामुळे याचासुद्धा तपास करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत पोलिसांनी या बाबतीत विशेष लक्ष घालणं गरजेचं असल्याचं दिसून येत आहे.